तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. हा कुठचा ब्लॉग शूट नाही आहे किंवा three sixty five days challenge नाही आहे. हा फक्त याच्यासाठी शूट केला आहे, अं, कारण दोन तीन दिवस झाला मी काय ब्लॉग शूट नाही केला आहे, कारण तब्येत खराब होती, अशक्तपणा आला होता, आजारी होतो, तर घरीच आहे मी. शुक्रवार शनिवार झाला आणि आता उद्या रविवार आहे, उद्या पण घरीच असणार, त्यामुळे आता कुठे जाणार नाही. मंडेला सोमवारपासून मी ब्लॉग शूट करणार आहे. कोणाला वाटलं असेल की काय प्रॉब्लेम झाला किरणच्या लाईफमध्ये, अडथळे लागले तर तो बंद झाला, ब्लॉग बिग बंद झाले, असं काही नाही आहे. तर ब्लॉग शूट होणार आहे. थोडा आजारी असल्यामुळे ब्लॉग शूट केला नाही, तर हेच तुम्हाला कळवायचं होतं मला की काही ब्लॉग शूट जर बंद झालेले नाही आहे, ब्लॉग शूट होणार आहे आणि चालूच राहणार आहे. मी काय हार मानणार नाही आणि मी ब्लॉग चालू ठेवणार आहे. त्यामुळे तुम्ही माझे चॅनल बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघत राहा, शेअर करा, लाईक करा. आणि तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दिवाळी सण तुमचा चांगला जाऊ दे. तुमच्या सहपरिवाराला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून, माझी यूट्यूब फॅमिली, पूर्ण यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळी साजरी करा, नीट सांभाळून करा, दुसऱ्यांना त्रास नाही झाला पाहिजे आपल्यामुळे आणि दुसऱ्यांमुळे आपल्याला त्रास नाही झाल्यामुळे त्या साव सावधानपणे दिवाळी करा. आणि रोडवर जर तुम्ही काही फटाकडे बॉम्ब फोडत असणार तर त्याचा जरा दुसऱ्यांचा पण विचार करा. लहान पोरं बाळे रोडवरून चालत असतात, त्याच्यामुळे त्यांचा पण विचार करा. जास्त प्रदूषण करू देऊ नका. दिवाळी साजरी करा, ऑफकोर्स केलीच पाहिजे, आपला मराठी माणसाचा सण आहे, हिंदू धर्म सण आहे, तो करा, पण एवढा करू नका की त्याच्याने कोणाला त्रास झाला पाहिजे. दिवाळी झाली पाहिजे, दिवाळा नाही काढायचा कोणाचा. त्यामुळे तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर सोमवारपासून आपला ब्लॉग शूट होईल, बघत जावा. जय शिवराय, जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ, माऊली.
मुझे अपने अगले अध्याय पर पूरा भरोसा है, क्योंकि उसका लेखक मैं स्वयं हूँ.